एबी भाऊ, तुम्ही तर डायरेक्ट राजच खोलून टाकला. जडेजा आणि राहुल तिसऱ्या कसोटीसाठी अवेलेबल आणि विराट भाऊंचा अजून नक्की नाही. तर सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय. तेवढ जागा राहुल मी DANDIGUL. जेव्हा आपण पहिली टेस्ट हारलो तेव्हा 90% लोक बोलले, कोहली असता तर आपण आरामशीर इंग्लंडला धूळ चारली असती. आणि हे खरं आहे, जेव्हा जेव्हा चिकू शेट नसतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत मोजावीच लागते. जेव्हा त्यानं सिरीजच्या अगोदर सांगितलं मला 2 टेस्टमधून वैयक्तिक कामामुळे आराम पाहिजे, तेव्हा कोहलीला पाहण्यासाठी आतुर असणाऱ्यांचा मुळे झाला ना, त्यात मी होतोच.
Insta.
कारण चिकू भावानी टेस्ट म्हणजे दुसरे WWE. पण पर्सनल रिझन काय होतं हे कोणालाच माहित नव्हतं. आधी सोशल मीडियावर कोहलीची आई आजारी आहे अशी अफवा उठली, पण नंतर विराटच्या भावाने Instaवर स्टोरी टाकून हे स्पष्ट केलं की असं काही नाही, ही अफवा आहे. पण चिकू शेटने पर्सनल रिझन कुणालाही सांगितलं नसलं तरी आपल्या मित्र, सखा, दोस्त, जीवलग असणाऱ्या एबीडीला सांगितले.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
आणि आपला एबी भाऊ पण भोळा, बोलता बोलता युट्यूब प्रोग्रामवर बोलून गेला ना की अनुष्का वहिनी प्रेग्नेंट असल्यामुळे विराट भाऊने 2 टेस्ट म्हणून रेस्ट मागितली. आणि जेव्हा हे कोहलीला कळालं तेव्हा कोहलीची रिॲक्शन. मला तर वाटतंय कोहली भाऊ आता हेच गाणं ऐकत असतील.
सार इरहाच चांदन, काही उमगनाज मैतराच वागन.
पण आता दैनिक भास्करला बोलताना एबी बोलला की मी जे युट्यूब शोवर बोललो ती चुकीची माहिती आहे, यात काही सुद्धा तथ्य नाही. आता यातलं खरं खोटं आपल्याला काय माहित नाही, कळेल आपल्याला लवकरच. आता आलेल्या माहितीनुसार कोहली पुढच्या 2 टेस्टसाठी सुद्धा अनअवेलेबल असेल. तर जडेजा आणि राहुल पद्धतशीर कमबॅक करतील. आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो राम राम, जय शिवराय, जय शिवराय. शेठ वाजवा गाणं तेवढं आपलं.